तर आपल्या फायनली गाडीला कलर देऊन झालेला आहे. गॅरेजला पण छान कलर बसलाय. इथं ही शिडी लावून घेतलेली, तिला पण कलर बसलाय. आणि गाडी आता डबल एकदा सर्व्हिसिंग करून घ्यायचे, कारण कालचं जे इथला गंज काढताना धुरळा बसलाय. आतलं पण सगळं केबिनचं काम झालेलं आहे. इथं बल्ब घातलेले आहेत, हे काय तर ते नवीन घातलंय. आणि इथं असं बल्ब हे नवीन, नंतर ही टायर आणि हे निकाल जी रात्री इथनं गेलत, मला वाटते 8:30 वाजता गंज सगळा काढून, कारण कलर इथं द्यायचा नव्हता. ते डायरेक्ट आलेत रात्रीच्या 2 वाजता, जेवण नाही, पाणी नाही, काय नाही. आणि पूर्ण असा कलर देऊन झालाय सगळा व्यवस्थित. आणि ह्यांची ह्या कलरच्या वासानं आणि जे धुरळा आहे, म्हणजे ज्या गंज इथला काढत होती त्या मशीननं त्याचा जो धुरळा आहे त्यामुळं ह्यांची तब्येत बिघडल्या. मग आणि काल दिवसभर पण हात चालू होता. ह्यांनी बलप्या भाऊजी आणि दीपक दादा रात्री 2-2:30 पर्यंत काम करत होती. तिघांनी हा सगळा कलर पूर्ण केलाय. त्यामुळं आज video शूटच केलेला नाही, कारण ह्यांनी शेडमध्ये गेलत आणि लगेच आलत. तर आता उद्यापासून video नीट येतील आणि कम्युनिटी पोस्ट टाकण्यापेक्षा म्हटलं चला तुम्हाला सांगूया. आणि हे जी पुढं आपल्या थोडंसं ह्या जे म्हणजे पुढचं जे काम आहे तर ते अजून हे कलरचं नेक्स्ट टाइम करायचं आहे. आता वेळ नाही, कारण गाडीचं सगळं टप वगैरे बसवून घ्यायचं आहे. तर चला बघूया आता कधी होतंय राहिलेलं काम, पण बाकी सगळं आपल्या गाडीचं काम ओके झालंय. त्यामुळे आजचा video येणार नाही म्हणून म्हटलं चला कम्युनिटी पोस्टपेक्षा video करून सांगूया, म्हणजे आपल्या फॅमिलीच्या लक्षात पण येईल की video का आलेला नाही ते. इकडंपर्यंत असा कलर देऊन झालेला आहे. ही चिकप म्हणते, चिकप. <laughs> दुर्गाच video का आलेला नाही? काका आजारी आहेत का नाही आपलं, मग श्रीषाच पप्पा आजारी आहेत त्यामुळं. चला. स्वीटी म्हणते त्याला जा. कशी स्वीटी बारक्या बाळागत उड्या मारते. हाडे <laughs> हाड म्हणल्यावर स्वीटी कशी करते तेवढी चालते. हाडे चल घरात, चल घरात. कशी आहे स्वीटी, नुसतं एवढं म्हणलं की जाऊन घरात बसली शानी.